ज्याचा मूड झालाय ते करतोय.
अहो भाची घरात,
हा मग.
असं नका करू.
येतो.
बस करा आता, बस करा,
अगं ये ना.
बस करा ना आता, जा ना.
ठीक आहे, चल मी चाललो जॉबवर.
हम्म.
ऐक ना, जेवण बनवून ठेव बरं का चांगलं.
आ, संध्याकाळी याल ना?
नाही, दुपारी येतो ना जेवायला.
अहो संध्याकाळून या डायरेक्ट. आता मग आताच जेवण करून झालंय तुमचं, डबल डबल किती वेळा जेवायला येता घरी?
काय झालं मामा, चालले कामावर?
हा, अगं जॉबवर जायचंय ना.
हा.
हम्म.
अ, कधी येणार मामा तुम्ही मग?
आता संध्याकाळी येतील ते, मला काय डबल डबल स्वयंपाक करायला लावता ते.
आता
हा हा हा.
अगं दुपारी येणार होतो, पण आता तुझ्या मामीला कंटाळा आलाय स्वयंपाक करायचा.
हो हो, दिवसभराचं काम करते मी, मी पण थकते ना थोडीशी. आता संध्याकाळी करेल मी स्वयंपाक, आता काही करणार नाही मी.
जाऊ दे मामा, मग संध्याकाळीच या तुम्ही.
हम्म. ठीक आहे, येतो सांग.
बाहेर काहीतरी खाऊन घ्या थोडंफार, पैसे असतील तुमच्या खिशामध्ये, पॉकेटमध्ये. काय काढले नाही मी आज थोडे पण पैसे.
हम्म, बरं ठीक आहे, चल चाललो मी. हं?
हम्म. काय ग, झाली का झोप?
हा, झोप झाली ना मामी. काय करत आहात तुम्ही?
हम्म, मी काम आवरत होती.
काम आवरीत होत्या?
हो.
अ, आवरलं का सगळं मग?
हा बाबा, सगळंच आवरलंय. काय नाही, थोडेसे भांडे राहिले तेवढे घासून घेते आणि झोपून घेते आता थोडंसं.
हा ना. अ, मामी, मला ना एक बोलायचं होतं तुमच्या संग.
हा. अगं काय बोलायचंय, जाय जाऊन आराम कर जाय.
इकडे या ना, किचनमध्ये चला. ए आपलं बेडरूममध्ये चला, किचनमध्ये चला आपण. मला ना येडवल्यासारखं झालं. या तुम्ही इकडं.
अगं काय बोलायचंय?
नाही, तुम्ही इकडे बसा इथं, मला तसं.
अहो काय झालं? काय बोलायचं नेमकं तुला?
मी ना झोपेल होते, झोपातून मग उठले, तिकडं आले तर मला ना काहीतरी असं वेगळंच बघायला भेटलं आणि त्याच्यामुळे ना आता म्हणजे माझे
हम्म. काय बघायला भेटलं? काय बघितलं बाई तू?
अ, काही नाही, अ, म्हणजे नाही का तुम्हाला एक खरं बोलू का मामी, मला आहे ना असं म्हणजे हे बघा ना, आता मी काही लहान नाही राहिले ना मामी,
हम्म. हम्म.
माझं म्हणजे साडे अठरा पूर्ण झालंय आता.
हा मग
तर मग मला पण काही गोष्टींची म्हणजे खूप असं आठवण येते हो.
काय गोष्टींची काय बोलते तू? मला काही समजत नाही. काय बघितलं तू?
अं, ते जाऊ द्या, म्हणजे बोलू का आता? पण तुम्ही मामाला नाही सांगणार ना?
अगं बोल बाई, मी आतापर्यंत तुझी कोणती गोष्ट मामाला सांगितलीये? तू माती खाते मी सांगितलं का मामाला? नाही.
हम्म.
मग मामी तर मैत्रिणीसारखी असते ना.
ऐका ना, कसं आहे ना मामी, म्हणजे असं आहे की माझा ना एक बॉयफ्रेंड आहे.
हम्म. अगं बाई, बॉयफ्रेंड आहे तुला?
हा म्हणजे मग आता ते कॉलेजमधलाच आहे.
अगं, या वयात सगळं होत असतं, काय नाही बॉयफ्रेंड वगैरे नॉर्मल गोष्ट आहे.
पण
बस एवढं सांगायचं होतं का तुला? चल जाते मी.
अ, मामी ऐका ना, नुसती जाती, हिला काय कर पडेल काय जायचं.
काय? आ?
अ, काय काही नाही, अ, म्हणजे नाही का बॉयफ्रेंड आहे, पण मग आमच्यामध्ये अ, हे काहीच नाही आहे.
हा. अरे बापरे, मग ते नसलं पण पाहिजे. कसं आहे, तुझं वय अजून कमी आहे, साडे अठरा वर्षाची आहे. लग्न झालं का मग ते सगळ्या गोष्टी कर.
नाही ते झालं हो, पण म्हणजे नाही तसं नाही झालं नाही अजून.
झालं?
ते कसं माहिती आहे का, तो पण तिकडं हॉटेलला जायला घाबरतो आणि मी पण घाबरते, कारण की ते
अगं मग जायचंच नाही हॉटेलला. अगं आजकाल हॉटेलांमध्ये कॅमेरा असता, काही पण दुर्घटना घटू शकते, पोलीस जमा करू शकता तुम्हाला. उगाच कशाला दुसऱ्याचं नाव, आई बापाचं नाव खराब करायचं. आणि तू ऑलरेडी आमच्याकडे राहते, मामा मामीकडे, तर अजून आमचं नाव खराब.
हा त्याच्यामुळेच मग आम्ही हॉटेलला जात नाही. पण आमचं ना खूप दिवसापासून असं आम्हाला भेटायची खूप इच्छा होती. आणि तुम्हाला माहिती आहे का, मी आता आहे ना तुमचं जे मामाचा आणि तुमचा जो रोमांस चालू होता ना तो बघितलाय मी, म्हणजे भरपूर वेळेस बघते मी,
बापरे, बघते आमचा रोमॅन्स?
म्हणजे बघती म्हणजे बघती म्हणजे डायरेक्ट मी तुम्हाला करताना बघितलंय.
अगं तू येडे झाले का? असं काय बघत राहते आमच्याकडे? अरे बापरे,
हां, रात्रीचं दोन वाजता. पण मग आता तुम्ही जर करत असले मग मला पण मूड होतो ना मामी, समजू शकता ना तुम्ही?
अगं तुला काय समजतंय का तू काय बोलते?
समजतं का म्हणजे आता
बॉयफ्रेंड वगैरे सगळं मी हँडल करून घेतलं, ठीक आहे. तू आता ह्या सगळ्या गोष्टींचं बोलते मला, आणि तू काय बघते आम्हाला?
आता
तुला समजतं का? असं बघायचं असतं का? दुसऱ्यांची प्रायव्हसी खराब करायची असते का?
बघायचं नाही, पण मग आता ते बघितलं मला पण असा मूड होतो एकदम, असं कसं तरी होतं. मामी फक्त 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 आहे ना, एकदम मला माझ्या बॉयफ्रेंडला इथं बोलवायचं आहे.
मग आता काय म्हणणं आहे तुझं? कुठं इथं घरी?
हम्म. तेव्हा त्याच्यात तुम्ही सपोर्ट करा ना इथं ह्या बेडवर.
अगं तू येडी झाली का? या बेडवर काय करायचं नेमकं?
तेच ते जे तुम्ही करता ते.
अगं नाही बाई, तू मला फसवू नको. ते काय होईल तुझ्या मामांना जर कळालं ना.
नाही मामी, मामी हा बा, मामाचे आणि तुमचे व्हिडिओ काढून ठेवले मी.
होय, ब्लॅकमेल करते का तुम्हाला?
ब्लॅकमेल नाही करत आहे.
नवरा आहे माझा तो. जाय ब्लॅकमेल करते तर नाही.
नाही मामी ऐका ना, तुम्हाला ब्लॅकमेल नाही करत आहे मी, पण मग फक्त मला आणि माझ्या बॉयफ्रेंडला आम्हाला आहे ना तुम्ही एवढा चान्स द्या की म- मामा काय संध्याकाळपर्यंत येणार नाही.
अगं बाई, पण तुझ्या मामाला एवढीशी जरी खबर लागली ना तर तो तुला तर पाठवेलच तुझ्या मम्मी पप्पाकडे, आणि मला ना मला माझ- माझ्या माहेरी कायमचं पाठवून दे.
नाही लागणार, लागणारच नाही खबर. म- मामा येते साडेसहाला, बरोबर आहे?
हम्म.
म्हणजे साडेपाचला काढून देऊ ना आपण. तुम्ही तोपर्यंत हॉलमध्ये बसा.
बाई गळ्याशी येईल ही सगळी गोष्ट.
हा बा मामी,
हम्म.
तुम्ही जर कधी हे नाही केलं ना, मी तुमचे फोटो आणि व्हिडिओ फेसबुकवर फेसबुकला टाकून देईन.
काय करशील? दे टाकून, नवरा आहे माझं, दे टाकून.
लोकांना काय माहिती तुमचा नवरा आहे का भाऊरा आहे? मला माहिती मामा आणि मामी माईवाले.
हम्म, दे टाकून.
लोकांना काय माहिती तुम्ही एकदा अशा आपरे निपरे कपडे घाली त्या.
हम्म.
हं? मामी तुम्ही माझी मैत्रीण आहे का नाही?
तुला काय लाज वाटते का बोलताना? ब्लॅकमेल करशील का तुम्हाला?
ब्लॅकमेल नाही, मजाक करत होते मामी, मजाक करत होते.
पहिले ते फोटो व्हिडिओ डिलीट कर. फोन कुठे आहे तुझा?
करा नाही नाही मी करल मी मामी.
हा घे फोन, कर डिलीट पटकन.
हां हां मी डिलीट करते.
माझ्या समोर डिलीट कर.
हं.
आता ना दरवाजाच उघडा ठेवणार नाही मी.
हा बा.
कसं काय बघते तू काय माहिती.
हं. केलं डिलीट. केलं का नाही?
हम्म रिसायकल मधनं डिलीट कर अजून.
हां केलं.
हम्म.
हां आता हे बा तुमच्या सांगण्यावर मी डिलीट केलं का नाही इमानदारीत?
परत जर तू असे फोटो व्हिडिओ काढले तर तू बघ मग.
नाही तुम्ही फक्त तुम्ही फक्त मला तेवढ्या गोष्टी सपोर्ट करा ना मामी, प्लीज प्लीज.
बरं बाई ठीक आहे, बोलव तुझ्या बॉयफ्रेंडला. आणि काय ग, चांगला आहे ना बॉयफ्रेंड? लग्न विग्न करणार आहे ना तुझ्याशी?
इतका छान आहे, इतका छान आहे ना का तुम्ही तुम्ही पण म्हणशील काय भारी.
हम्म. बरं बरं बोलवून घे बाई, बोलाव बोलाव, लाव phone.
मामी thank you thank you.
दरे घे फोन, लाव त्याला आणि बोलव त्याला. चल माझे कामं पडलेले आहेत, मी कामं करून घेते.
बिचारी मामी मानली. नको होतं तिला ब्लॅकमेल करायला असं, पण लवकर मानतच नव्हती ना. हॅलो,
हॅलो, बोल ना पिल्लू.
काय करतोय?
काढतोय.
हा
काढतोय.
काढतोय.
हम्म.
अं, ऐक ना, तू ये ना इकडं
हम्म. कुठं?
माझ्या मामाच्या घरी.
नको बाबा तो मामाला कंटाळा.
हा मामा, अरे सहा वाजता म्हणजे सहा वाजेपर्यंत माझा मामा आहे ना अं, हे करणार म्हणजे घरी येणारच नाही, नाही का?
अच्छा.
असं पण ड्युटीवर गेलेला असतो मामा.
आणि तुझी मामी?
मामी आहे, मामीला मनवलं मी.
खरं?
हा, मामीच म्हणली घे बोलून. तू साडेपाचलाच आहे.
रिअली?
हम्म.
रिअली?
रिअली, खरंच.
मग मामी तयार झाली?
मामी तयार झाली, तू ये ना. तुला यायचंय की नाही? यायचंय का नाही?
आलोच.
आलाच मग ये लवकर. बाय. हम्म. ये पुढे ये लवकर. वा वा वा. आज आहे ना डायरेक्ट मोकळी होऊन जाते मस्त. मामी.
मजू का?
हम्म.
ऍक्शन.
हा, या मध्ये या मामी.
हा.
आले ते.
तिची मामी काय कडक आहे.
हम्म.
या या, बसा बसा बसा.
अ, ह्योच तो विशाल.
अच्छा, विशाल नाव आहे का?
हम्म.
हम्म, छान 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 नाव आहे. <clears throat> बरं मग जा, काय करायचं तुमचं काम करून घ्या.
पाणी देऊ का?
हा, एवढा उतावळा चालला लगेच. जा जा जा, छान छान जा.
काय झालं मामी?
नाही अगं, लगेच उठला तो उतावळा.
म्हणजे आता लय दिवसापासून आमचं ठरलं होतं ना.
बरं.
काय बघतोय? हा.
मामी तर मामी चांगलं आहे स्वभाव.
काय? हा, हा, एकच नंबर. पण जशी दिसते तशी नाही ती.
पुढे चल ना मग करू कमी.
लयच मस्का लावा लागला. मामी, अं, तोपर्यंत तुम्ही आराम करा मग.
हा. हा हा, आरामच करते आता, काय करणार मी पण.
हम्म.
टेन्शन मग जास्त टेन्शन मध्ये ठेवू नको मला, लवकर ये.
हम्म. इकडं तिकडं काय? हम्म? <laughs>
बापरे, अरे किती धडधड होती माझी खतरनाक.
का बरं?
किती हिंमत करून आलो मी.
हिंमत म्हणजे?
बापरे,
हं? काय झालं?
धडधड होती खूप.
हम्म, वाढले ठोके काळजाचे. हा, होय. काय झालं? हम्म? हम्म. ऐक ना, कसं आहे माहिती का, मी जरा दरवाजा लोटून येते.
हं.
मामी काही इकडे येणार नाही तशी, पण मग आली बिली मग मग काय करायचं? कसं वाटतंय आपण इतके दिवसांनी भेटलो तर? ऐक ना, मला खूप इच्छा होती रे.
मी पिशवी विसरलो बरं का.
हं? कशाच्या?
साखरेची.
हा म्हातारे, आता कसं करायचं?
करून मग डायरेक्ट
म्हणजे
का ते टावेल फाडून जाईल.
वेडा झालं काय? काय बोलतोय?
मग काय करू सांग ना.
काय करू म्हणजे?
काय करू मग?
नाही रे, घेऊन यायच्या ना तू.
हो.
असं आहे ना, खरंच खूप दिवसापासून असा मूड येत होता.
हो ना.
हम्म.
खरंच
खरंच.
खरंच खरंच
हम्म. हो. हम्म. आत्ता काहीतरी चांगलं वाटतंय. झाली ना आपली इच्छा पूर्ण? हम्म?
एकच नंबर वाटलं.
खरंच ना? चेन लाव. बोल ना, काय बोलत होता अजून?
काही नाही, मस्त वाटलं आज. तृप्त झालो मी.
हा ना.
एकदम छान वाटलं,
चल मग, मामी बाहेर वाट बघत असेल.
समाधान वाटलं, मन असं प्रसन्न झालं. मन खूप बेचैन होतं, एकदम थंडगार झालं.
बस ना आता.
जणू एखाद्या बर्फाची लादी.
बर्फाची एवढं गार गार लागली की तुला?
हो,
ते गार का होऊन लागलं माहिती का? मला दुसरी चड्डी नव्हती घालायला, ती चड्डी घालायला मी म्हणली. हा.
मी ती चड्डीच नाही घातली,
हम्म?
काढायला वेळ जाईल म्हणून.
हा ना, नाही मी आधी घालायला नव्हती, पण नंतर घेतली घालून.
हो का,
चल आता बाहेर, मामी वाट बघत असन.
चाललं मग. खूप तृप्त झालो मी आज.
ये मामी. हम्म. झाली का झोप?
झाले झोप.
बाय.
झालं का तुमचं काम?
<laughs> खूपच न केलं. आ, आ, झालं. Thank you मामी.
हम्म, हम्म. झालं ना बाई, आता पाठव त्याला तुझे मामा यायच्या आधी.
Thank you मामी बरं का.
हो हो, welcome welcome.
हम्म. कसं वाटलं तुम्हाला माझा बॉयफ्रेंड?
छान आहे छान आहे.
चालेल मग, ये मग आता तू.
हं.
<laughs> काय झालं तुला? अय
चालेल मामी. हं.
कुठं लक्ष कुठे आहे?
मामीला म्हटलं येतो.
हो हो, या या.
धन्यवाद.
हो.
भेटू आपण परत.
हम्म.
भेटू परत आपण.
बरं बरं.
चालेल मग, जाय बाय.
बाय. बोलत चालेल.
हा.
काय मामी हिची बालिश.
अ?
अगं कसा बॉयफ्रेंड आहे तुझा, जरा चॉईस चांगली ठेव.
काय झालं? चांगलं नाही का? का बरं, काय झालं?
अगं तो मला बघत होता,
तुम्हाला बघत होता?
मग माझा हात कसा पकडला त्याने, असं असं करत होता माझ्या हाताला.
अहो नाही, त्याची सवय ते असं आता नॉर्मलच सेकंड घेतला मग आम्ही.
अगं त्याची जर ही घाणेरडी सवय असेल ना तर त्याला आत्ताच सोडून दे. तुला आत्ताच फायदा आहे त्याला सोडण्यात, समजलं का?
हा का?
नंतर ना तू इतकी पस्तावशील इतकी पस्तावशील ना की तू काय करून बसले असं.
काऊन? म्हणजे
काय नाही, सोडून दे त्याला, फक्त एवढंच सांगते.
असं म्हणते होय?
अं, जाय किचन मधले काम आवर.
म्हणजे खरंच तुमच्याकडे बघितलं?
अगं तो माझ्याकडे असं असं बघतोय, तुला समजत नाहीये का? तुला दिसत नाही का? तुझे डोळे का फुटले का?
अरे हा, ते तर मी ऑब्झर्व करायलाच लागत होतं. म्हणजे माझं लक्ष होतं थोडंफार, तो असं का बरं करतोय? पण याच्या पहिले त्यांनी कधी कोणत्या पोरीकडे असं बघितलं नाही मामी. चुकी तुमची आहे मामी, तुम्ही अशा आपली जम्पर घाली तर त्याच्यामुळं.
अगं बाई, आता तुझ्या काय बॉयफ्रेंड साठी का मी चांगले चांगले कपडे घालायचे का?
हा,
हे बघ हे बघ, तुला सांगून देते मी, तू ना आता चुपचाप ह्या मौलाला सोडायचं.
ते मामाचा फोन येऊ राहिला पा. मी नाही सोडणार, मी घर सोडून जाईन पण मी त्याला सोडणार नाही.
बरं बाई बरं बाई, तुझं आयुष्य तुझी मर्जी, तुला जे करायचं ते कर.
हा, आणि लय मामा सांगू नका कुचके, आणि कोणी आलं होतं म्हणून. लय कुचके बाई मामी, स्वतःला नीट कपडे घालता येत नाही का?
स्वतःचा बॉयफ्रेंड धडावर नाहीये, त्याचं डोकं ठिकाणावर नाहीये आणि चालली मला शिकवायला. अशा नजरेने पाहत होता तो मला. आह.